नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. आजचा आपला विषय आहे शास्त्रानुसार उजव्या सोंडेच्या गणपतीचे संकेत. श्री गणेशाला वक्रतुंडही म्हटले जाते. या शब्दाचा अर्थ वळलेली सोंड. श्री गणेशाचे हे सुद्धा एक सुंदर स्वरूप असून यामध्ये त्याची सोंड उजव्या किंवा डाव्या बाजूला वळलेली असते. आता लवकरच घरोघरी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. आपण आज उजव्या सोंडेच्या गणपतीविषयी कोणते शास्त्र संकेत आहेत, उजव्या आणि डाव्या बाजूला वळलेल्या गणपतीच्या सोंडेमध्ये काय फरक आहे, घरी मूर्ती आणताना कुठल्या सोंडेची असावी, उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करण्याचे काही खास नियम आहेत का, याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. गणपतीच्या सोंडेचे अग्र त्याच्या उजव्यावरील हाताकडे वळले असल्यास तो सिद्धिविनायक व डाव्यावरील हाताकडे वळलेले असल्यास तो रिद्धिविनायक समजला जातो. त्याचप्रमाणे सोंडेचे टोक त्याच्या उजव्या खालील हाताकडे वळले असल्यास तो बुद्धिविनायक व डाव्या खालील हाताकडे वळलेले असल्यास तो शक्तिविनायक समजला जातो. चार विनायकांपैकी सिद्धिविनायक हा सर्वप्रसिद्ध असून तो मोक्षसिद्धिकारक समजला जातो. जेव्हा विशिष्ट सिद्धी किंवा मोक्षसिद्धीच्या प्राप्तीसाठी गणपतीची आराधना केली जाते तेव्हा उजवीकडे सोंड असलेला गणपती घेण्याची प्रथा आहे. अशा वेळी शक्यतो पार्थिव गणपतीची आराधना करणे अपेक्षित असते. या पार्थिव गणेशाच्या आराधनेत स्वतःच्या हाताने मातीपासून सिद्धिविनायकाची ध्यानधारणा करून षोडशोपचार पूजा व लगेचच त्याचे विसर्जन केले जाते. ही पूजा अत्यंत शुचिर्भूतपणे व तंतोतंत विधिविधानपूर्वक करणे अत्यंत गरजेचे आहे. यासाठी तज्ज्ञ गणेश उपासना करणाऱ्यांकडून विधी विधान जाणून घेणे गरजेचे आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊयात उजव्या आणि डाव्या बाजूला वळलेला गणपतीच्या सोंडेमधील फरक. ज्या गणपतीची सोंड मध्यातून उजवीकडे वळलेली आहे असा गणपती म्हणजे उजव्या सोंडेचा गणपती. उजवा म्हणजे दक्षिणमुखी सूर्यनाडी असलेला समजला जातो. ह्या दिशेला यमलोक आहे, म्हणूनच या प्रकारच्या गणपतीला जो यमलोकाचा सामना करू शकतो, जो पाप पुण्याचा हिशोब ठेवू शकतो, जो तेजस्वी, जो शक्तिशाली आहे, असे जागृत आहे असे मानले जाते. ज्या गणपतीची सोंड मध्यापासून डावीकडे वळलेली आहे असा गणपती म्हणजे डाव्या सोंडेचा गणपती. डाव्या सोंडेचा गणपती म्हणजे वाममुखी गणपती. वाम म्हणजे डावी बाजू, उत्तर दिशा. डाव्या बाजूला चंद्रनाडी आहे, ती शीतलता देते. तसेच उत्तर दिशा हे अध्यात्माला पूरक आनंददायी मानले जाते.
उजव्या सोंडेच्या गणपतीच्या पूजेमागील कामना उच्चस्तरीय असल्यामुळे कडक सोवळे, घरात अत्यंत पवित्र वातावरण व सात्विक आहार, दररोजचे मोदक नैवेद्य इत्यादी गोष्टी कटाक्षाने पाळल्या जातात. ह्यासाठी उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायकाची आराधना अत्यंत मर्यादित स्वरूपात आढळते. ह्या आराधनेस विकल्प म्हणून गणेश चतुर्थी निमित्त गणपती पूजन केले जाते. ह्यावेळी त्याची सोंड डावीकडे असली तरी तो सिद्धिविनायक म्हणूनच पूजला जातो. क्वचित प्रसंगी सोने, चांदी, तांबे, पितळ इत्यादी धातूपासून तयार केलेल्या उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायकाच्या मूर्ती आढळतात. पण पूर्वापार चालत आलेल्या अशा मूर्तींच्या आराधनेमागे असलेली भक्ती ही बऱ्याच वेळा प्रीतीपोटी नसून भीतीपोटी असल्यामुळे त्याचा अपसमज प्रचलित होत आहे. उदाहरणार्थ, कडक आचार न पाळल्यास उजव्या सोंडेचा गणपती सर्वनाश करतो, सिद्धिविनायक घरामध्ये ठेवू नये, अशा एक ना अनेक अंधश्रद्धा यातूनच उत्पन्न झालेल्या आहेत. वास्तविक कडक आचार न पाळल्यास फार तर देवमूर्तीतील देवत्व कमी होईल, पण त्याचे तथाकथित अतिरंजित परिणाम होणार नाहीत, कारण त्यास तसा शास्त्राधार नाही. भगवंत आपल्या भक्ताचे कधीच वाईट चिंतत नाही. मनातील शंका दूर करून डोळसपणे भक्ती केली तर आपल्या मनात भगवंताप्रीती आदरयुक्त भीती, प्रेम आणि भक्ती वृद्धिंगत होत राहते. चला तर आता आपण जाणून घेणार आहोत उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करण्याची काही खास नियम आहेत, ते आपण आता जाणून घेऊयात. संपूर्ण पूजा ही सोवळ्यात केली जाते. शुद्धता राहावी हे त्यामागील शास्त्र आहे. गणपतीला लाल रंग प्रिय असतो, म्हणूनच लाल वस्त्र परिधान केले जाते व लाल फूल वाहिले जाते. विषम संख्येची दुर्वा वाहणे, शक्यतो 21 दुर्वा या गणपतीला वाहिल्या जातात. ज्या घरात हा गणपती असतो त्या घरात कधीही कुलूप लावू नये असा देखील समज आहे. मूर्ती स्वच्छ असावी, स्वच्छ जागेमध्ये असावी, त्या जागेचा नियमितपणे देखभाल आणि आदर केला जावा असे देखील गरजेचे आहे. जर का तुम्हाला छायाचित्र लावायचे असेल तर त्यासाठी हे वरील कोणतेही नियम लागू पडत नाहीत, त्यामुळे तुम्ही घरामध्ये त्याचे छायाचित्र नक्की लावू शकता. ह्या सर्व कडक नियमांमुळे साधारणपणे घरी उजव्या सोंडेचा गणपती न बसवावा, डाव्या सोंडेचा गणपती बसवला जातो असे मानले जाते. ganpati bappa Morya. तुम्हाला मी आज आत्ता सांगितलेली ही माहिती कशी वाटली, ह्यातून तुम्हाला काही नवीन माहिती कळाली का, तर मला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर का तुमच्याकडे ह्या व्यतिरिक्त अधिक माहिती गणपतीविषयी असेल तर ते देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मला त्याचा खूप उपयोग होईल.
माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.